दादांसोबत सुप्रिया सुळेंना जिंकवून शरद पवारांकडे येणार, NCP नेते उत्तम जानकरांचं चॅलेंज. माढा लोकसभेच्या जागेवरून महाराष्ट्राच्या राजकारणात दिवसेंदिवस वेगवेगळे अनपेक्षित बदल होत आहेत. काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतलेले उत्तम जानकर शरद पवारांच्या गळाला लागले. उत्तम जानकरांनी वेळापुरात जाऊन धैर्यशील मोहिते पाटलांना पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलाय. आपण आता अजितदादांच्या गटात आहोत, पण बारामतीमध्ये अजितदादांचा पराभव करूनच आपण पक्ष सोडणार. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे निवडून येईपर्यंत आणि घड्याळ चिन्ह घेऊन आल्यावरच मी शरद पवारांच्या पक्षात येणार, असं चॅलेंज उत्तम जानकर यांनी घेतलंय. 6 महिन्यापूर्वीच माझं आणि मोहिते पाटलांचं ठरलं होतं. धैर्यशील मोहिते पाटलांना जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न होतोय. धैर्यशील मोहिते पाटलांना जर भाजप जेलमध्ये टाकत असेल तर आपण मतदारसंघ पिंजून काढू आणि 3 लाख मतांनी निवडून आणू. निकाल लागल्यावर बेल किंवा जेल तोडून धैर्यशील मोहिते पाटील यांची मिरवणूक काढू, असं उत्तम जानकर म्हणाले. माळशिरस तालुक्यात मोहिते पाटलांचा लीड वाढवून नंतर तालुक्यातील अर्धे बारामतीत आणि अर्धे सोलापुरात जायचं आहे. सोलापूर आणि बारामतीमध्ये भाजपला पराभूत करायचं आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर खुनाचा गुन्हा आणि माझ्या जातीचा दाखला रद्द करण्याबाबत धमक्या येत आहेत. असं राजकारण कधी झालं नाही, असा आरोप उत्तम जानकर यांनी केला आहे. दुसरीकडे जयंत पाटील यांनी उत्तम जानकर यांना आमदारकीचं आश्वासन दिलं आहे. तसेच हवं तर तुम्हाला AB form आत्ताच देतो, असं जयंत पाटील म्हणाले. उत्तम जानकरांच्या जातीच्या दाखल्याबाबत काही गडबड झाली तर त्यांना विधान परिषद पाठवू, असंही जयंत पाटील यांनी सांगितलं आहे.